नमस्कार. चला, आज भौतिकशास्त्राच्या एका अशा जगात जाऊया जिथे सर्व काही विचित्र आणि अद्भुत आहे. हे आहे निम्न तापमानाचं जग. एक अशी दुनिया जिथे आपण पदार्थाला इतकं थंड करतो की त्याचे आपल्याला माहीत असलेले सगळे नियमच बदलून जातात. चला तर मग परमशून्य म्हणजेच ॲब्सोल्यूट झिरोच्या दिशेने होणाऱ्या या प्रवासाला सुरुवात करूया. हे तापमान बघा, दहाचा घात उणे दहा केल्विन. म्हणजे हे इतकं थंड आहे की त्याची कल्पना करणं सुद्धा जवळजवळ अशक्य आहे. दोन हजार साली शास्त्रज्ञांनी हे तापमान गाठलं होतं. खरं तर हे विश्वाच्या सरासरी तापमानापेक्षा अब्जावधी पटीनं जास्त थंड आहे. या एका आकड्यावरूनच आपल्याला या क्षेत्राची विशालता लक्षात येते. मग प्रश्न हा आहे की आपण हे सगळं का करतोय? इतक्या कमी तापमानात नक्की काय रहस्य दडली आहेत? जेव्हा आपण पदार्थाला इतकं थंड करतो तेव्हा ते कसं वागतं? क्वांटम मेकॅनिक्सचे कोणते नवीन पैलू आपल्यासमोर येत आहेत? चला, याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. तर आपल्या ह्या प्रवासाचा पहिला टप्पा आहे परमशून्याकडे लागलेली शर्यत. कमीत कमी तापमानापर्यंत पोहोचण्याचा हा इतिहास म्हणजे एका अथक स्पर्धेसारखा आहे. एक अशी स्पर्धा जिथे प्रत्येक दशकात शास्त्रज्ञ थंडीची एक नवीन सीमा ओलांडत होते.
ही टाइमलाईन पाहिले की आपल्याला या प्रगतीचा वेग लक्षात येतो. एकोणीसशे आठमध्ये हेलियमला चार केल्विनपर्यंत थंड करण्यात यश आलं. पण त्यानंतर बघा, चुंबकीय शीतकरण, लेझर शीतकरण यांसारख्या क्रांतिकारक तंत्रज्ञानामुळे आपण थेट मायक्रो केल्विन आणि नॅनो केल्विनच्या पातळीवर पोहोचलो. म्हणजे ही प्रगती खरंच अविश्वसनीय आहे.
आणि यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ही प्रगती किती थक्क करणारी आहे. साधारणपणे प्रत्येक दशकात तापमानाचा विक्रम तब्बल दहा पटीने मोडला गेला. पार्टिकल फिजिक्स किंवा सेमीकंडक्टर टेक्नॉलॉजीमधील प्रगतीशी तुलना केली तरीही हा वेग अक्षरशः अभूतपूर्व आहे. कमी तापमानाच्या या शर्यतीमुळे अनेक आश्चर्यकारक शोध लागले. त्यातलाच पहिला आणि कदाचित सर्वात प्रसिद्ध शोध म्हणजे सुपर कंडक्टिव्हिटी किंवा अतिसंवाहकता. चला, अशा एका जगाची कल्पना करूया जिथे विजेला कोणताही अडथळाच नाही. हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? सामान्यपणे आपल्याला काय वाटेल की थंडीमुळे इलेक्ट्रॉनची हालचाल मंदावेल आणि त्यामुळे त्यांचा प्रतिरोध वाढेल. पण निसर्गानं काहीतरी पूर्णपणे वेगळंच दाखवलं.
एकोणीसशे अकरामध्ये कॅमरलिंग ऑनेस यांना असं आढळलं की एका विशिष्ट तापमानाच्या खाली काही धातूंचा विद्युत प्रतिरोध चक्क शून्य होतो. याच स्थितीला सुपर कंडक्टिव्हिटी म्हणतात. याचा अर्थ असा की एकदा का आपण तारेच्या लूपमध्ये करंट सुरू केला तर तो अक्षरशः वर्षानुवर्ष तसाच वाहत राहू शकतो, जराही कमी न होता.
पण हे घडतं तरी कसं? बघा, सामान्य तारेमध्ये इलेक्ट्रॉन एकटे एकटे एकमेकांना आणि अणूंना धडकत पुढे जातात, ज्यामुळे ऊर्जा वाया जाते. याउलट अतिसंवाहकामध्ये इलेक्ट्रॉन कूपर पेअर्स म्हणजेच जोड्या बनवतात आणि या जोड्या मग एका तालात कोणत्याही अडथळ्याशिवाय पुढे जातात, जणू काही त्यांच्यासाठी कोणताही अडथळा अस्तित्वातच नाहीये. हे म्हणजे क्वांटम मेकॅनिक्सचं एक भव्य, आपल्या डोळ्यांना दिसणारं उदाहरण आहे.
बरीच वर्ष शास्त्रज्ञानांना असं वाटत होतं की पंचवीस ते तीस केल्विन तापमानाच्या वर अतिसंवाहकता शक्यच नाही. हा एक सैद्धांतिक अडथळा होता, पण म्हणतात ना, विज्ञानात मर्यादा या तोडण्यासाठीच असतात. आणि मग नाईन्टीन एटी सिक्समध्ये चमत्कार झाला. बेडनोर्स आणि म्युलर यांनी एका विशिष्ट प्रकारच्या कॉपर ऑक्साईड संयुगात तब्बल एकशे साठ केल्विन तापमानावर अतिसंवाहकता शोधून काढली. या एका शोधामुळे संपूर्ण क्षेत्रात अक्षरशः खळबळ माजली आणि आजही शास्त्रज्ञ या उच्च तापमान अतिसंवाहकतेमागील रहस्य समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. चला, आता पुढे जाऊया आणि कमी तापमानात आढळणाऱ्या दुसऱ्या एका विचित्र अवस्थेबद्दल बोलूया. ही अवस्था आहे द्रवांची, अशा द्रवांची जे घर्षणाच्या नियमांना जुमानत नाहीत.
याला म्हणतात सुपरफ्लुइडिटी किंवा अतिप्रवाहिता. जरा कल्पना करा, एक असा द्रव जो भांड्याच्या भिंतींवर चढून बाहेर वाहतो, जो अतिसूक्ष्म छिद्रांमधूनही सहजपणे आरपार जातो, कारण त्याला कोणतंही घर्षण म्हणजेच फ्रिक्शन नसतं. हे सर्वात आधी लिक्विड हेलियम फोरमध्ये दिसून आलं.
आणि गंमत म्हणजे कमी तापमानाचं जग किती समृद्ध आहे हे आपल्याला इथेच दिसतं. हेलियमचे दोन प्रकार, हेलियम फोर आणि हेलियम थ्री, दोन्ही अतिप्रवाही बनतात, पण पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारे. हेलियम थ्रीची अतिप्रवाहिता तर इतकी गुंतागुंतीची आहे की तिच्या अभ्यासातून आपल्याला विश्वाच्या सुरुवातीच्या स्थितीबद्दल ही माहिती मिळू शकते.
आतापर्यंत आपण काही अद्भुत घटना पाहिल्या, पण आता आपण अशा काही शोधांकडे वळूया जे केवळ नवीन घटना नाहीत, तर क्वांटम मेकॅनिक्सचे मूलभूत नियम तपासण्यासाठीची नवीन साधनं आहेत.
बोस आईन्स्टाईन कंडेन्सेट नावाची ही अवस्था कशी तयार केली जाते ते पाहूया. हे खूपच हुशारीने केलं जातं. पहिल्यांदा लेझरच्या किरणांनी अणूंची गती कमी केली जाते. मग त्यांना एका चुंबकीय सापळ्यात पकडलं जातं आणि सर्वात शेवटी सर्वात वेगवान म्हणजेच गरम अणूंना त्या सापळ्यातून हळूवारपणे बाहेर काढलं जातं. यामुळे उरलेले अणू आणखी थंड होतात.
आणि ह्याचा परिणाम काय होतो? हजारो अणू एकत्र येऊन एकाच महाअणूसारखे वागू लागतात. ते सर्वजण एकाच क्वांटम अवस्थेत येतात. तब्बल पंच्याहत्तर वर्षांपूर्वी आईन्स्टाईनने केलेल्या भविष्यवाणीला यामुळे प्रत्यक्ष रूप मिळालं आणि क्वांटम जगाचा अभ्यास करण्यासाठी एक नवीन दारच उघडलं.
एकोणीसशे ऐंशीमध्ये क्लॉस वॉन क्लिट्झिंग एका द्विमितीय सेमीकंडक्टरचा अभ्यास करत होते, तेव्हा त्यांना एक अत्यंत अनपेक्षित गोष्ट आढळली. हॉल प्रतिरोध, जो चुंबकीय क्षेत्रावर अवलंबून असतो, तो सरळ रेषेत न बदलता एकदम अचूक पायऱ्यांमध्ये म्हणजे स्टेप्समध्ये बदलत होता.
आणि या काही साध्यासुध्या पायऱ्या नव्हत्या. यांचं मूल्य निसर्गाच्या दोन मूलभूत स्थिरांकांवर अवलंबून होतं, प्लँकचा स्थिरांक एच आणि एका इलेक्ट्रॉनचा चार्ज ई. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या पदार्थात कितीही दोष किंवा अशुद्धी असली तरीही हे मूल्य आश्चर्यकारकपणे अचूक होतं. यालाच क्वांटम हॉल इफेक्ट असं म्हणतात.
पण या शोधानंतर एक नवीन आणि मोठं कोडं समोर आलं. सिद्धांतानुसार एन हा पूर्णांकच असायला हवा. मग प्रयोगांमध्ये तो एक तृतीयांश किंवा दोन छेद पाच सारखा अपूर्णांक का दिसत होता? यामागे कोणतं नवीन भौतिकशास्त्र लपलेलं होतं?
याचं उत्तर थक्क करणारं होतं. असं दिसून आलं की त्या पदार्थात इलेक्ट्रॉनच्या एकत्रित वर्तणुकीमुळे नवीन प्रकारचे आभासी कण तयार होत होते, ज्यांचा चार्ज इलेक्ट्रॉनच्या चार्जचा एक अंश होता. या फ्रॅक्शनल क्वांटम हॉल इफेक्टने आपल्याला दाखवून दिलं की मूलभूत कणांचे गुणधर्मसुद्धा एकत्रित प्रणालीमध्ये बदलू शकतात.
ठीक आहे, तर हे सर्व शोध केवळ सैद्धांतिकदृष्ट्या मनोरंजक नाहीत, यातून निर्माण झालेलं तंत्रज्ञान आज आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे.
रुग्णालयात दिसणारी एम आर I machine, त्यातील शक्तिशाली चुंबक हे अतिसंवाहक तारेचेच बनलेले असतात. मेंदूतील अत्यंत सूक्ष्म चुंबकीय लहरी मोजणारे स्क्विड्स नावाचे सेन्सर्स, क्वांटम कम्प्युटिंगचा पाया आणि खगोलशास्त्रातील संवेदनशील डिटेक्टर, हे सगळं याच भौतिकशास्त्राची देणगी आहे.
तर परमशून्याकडे टाकलेले प्रत्येक पाऊल आपल्याला निसर्गाच्या नवीन आणि अनपेक्षित नियमांची ओळख करून देतं. ही शोधयात्रा अजून संपलेली नाही. जसजसे आपण आणखी थंडी गाठू, तसतसं कोणतं नवीन क्वांटम जग आपल्यासमोर उलगडेल, हाच या क्षेत्रातील सर्वात रोमांचक प्रश्न आहे आणि याचं उत्तर भविष्यच देईल.